अभि, आपण आपल्या हांब्याला खाया टाकू, आपल्या गाईला वैरण टाकू आपल्या हांब्याला.
काय?
हा.
टाकायचा.
टाकायचा? काय टाकायचं मग आपल्या हांब्याला?
मका.
मका टाकायची वैरण का?
मका.
बरं, चला मग टाकू. हा.
नाही, तुम्ही इथं बाजू बसा, मी आणतो.
बरं, चाल जा, पण जपून जा बर का. इकडे आंब्याला काही खायलाच नाही मगाच्या धरून. लय वेळ झालं गड्या, अभि ये नाही. याला काय झालं गड्या? अभि कोण ओरडायला लागला? पडला काय? अभि, अय अभि, अभि, काय झालं? काय झालं?
मुंगला चावला.
मुंगळा कुठं? दाखव. अयो, रक्त आले अभि. होय. अरे मग तुला म्हणलं होतं ना, इकडे इकडे गेट बी लावलेलं आहे, मीच आलं तर परवडलं असतं ना. मुंगळा चावला. चला येते का तुला अभि?
काय?
चला येते का तुला? येतय? लंगडायला लागला तू, म्हणतो चला येते. हा, कशाला आलता तू एकटा? आपण दोघा दोघा जणांनी टाकला असतं खायला. हा.
काय?
लंगडत लंगडत चलतो अन काय मला म्हणतो मीच टाकलं असतं. तू काय कर आता, बाजाव बस, मी हांब्याला खायला टाकतो आता. हा, तू बाजाव बसायचं मस्तपैकी. उचलून घेऊ का मी तुला? चलतो र, चल. तिथं मस्तपैकी बाजाव बसायचं, इकडे तिकडे हालायचं नाही, काय नाही. हम्म? चला, एकटा जात जाऊ नको कुठं बी. चल बरं, बस सायकलवर इथं आराम कर जरा. मी तुला गम खायला आणतो घरातून जाऊन. हम्म? मग हांब्याला खायला टाकतो. काय आणू तुला खायला बाई? काय काय आणू?
भाजी.
हम्म?
भाजी.
भाजी? भाजी ना अजून काय दुसरं?
चपाती.
भाजी आणि चपाती आणू का? बरं बरं, तू जाऊ नको कुठं, नाही तर मुंगळा चावून तुला अजून. तू इथेच बस. हा हा, मी आलोच घेऊन तुला भाजी आणि चपाती. हम्म, आणि तिकडे मागे जाऊ नको हा.